नमस्कार. आता यशपाल हा रागिणीजवळ मागणी करत असतो की मला 20 लाख रुपये दे आणि महाजनांच्याच घरात राहण्याची सोय कर. 20 लाख रुपये हा माझा पहिला हप्ता असेल आणि तो हप्ता केवळ आणि केवळ तोंड बंद करण्यासाठी असेल किंवा हा व्हिडिओ कुणालाही न दाखवण्यासाठी असेल आणि असे हप्ते तू अधूनमधून देत राहायचं आहेस. आता रागिणी ही घाबरली असते. आता रागिणी ही यशपालजवळ बोलत असते. आता यशपाल हा रागिणीला अजिबात घाबरत नसतो. रागिणीने यशपालला चांगलीच धमकी दिलेली असते, पण यशपालने उलट रागिणीला अशी धमकी देऊन गप्प केलेली असते की आता रागिणीची बोलती बंद झालेली असते. आता यशपालचा विषय कसा बंद करायचा हा प्रश्न रागिणीला असतो. तेवढ्यात बाहेरून भूमी आणि आजी येतात. भूमी आणि आजीला बघून आता रागिणी आणखीनच हादरते. ह्यांच्यासमोर यशपालने जर तोंड उघडलं तर काय गडबड होईल असं आता रागिणीला वाटत असतं. त्यामुळे रागिणी विचार करत असते. आता आजी येते. आजी म्हणते, कोण ग हा रागिणी? त्यावर रागिणी आता सांगू लागते. त्यावेळी यशपाल सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता रागिणी म्हणते, अगं आई, तुला माहिती आहे का बुद्रुक बुद्रुक तिकडचे ते किराणा मालाचं दुकान होतं, असं तसं. रागिणी खूप काही सांगत असते. त्यानंतर आता आजी म्हणते, हां हां हां, आता कळलं, त्या तात्यांचा कोण का? हां हां. त्यावेळी यशपाल म्हणतो, तात्यांचा नाही, मी असं असं आहे. आता त्यानंतर आता रागिणीने थोडी बाजू यशपालची घेऊन आता तो यशपाल आपल्याच ओळखीतला आहे, आपल्याच गावचा आहे असं तिच्या आईला म्हणजे आजीला सगळं समजावून सांगितलेलं असतं. आता आजीला सुद्धा बरं वाटतं, कोणतरी खूप दिवसांनी आपल्या गावचं भेटलेलं आहे म्हणून आजीला सुद्धा यशपालबद्दल आपुलकी वाटत असते. आता रागिणीला त्याचं तोंड बंद ठेवायचं असल्यामुळे ही आपुलकी दाखवावी लागते. आता आजी आणि यशपालचं थोडंसं बोलणं होतं आणि आजी आता वरती जायला निघते. भूमी म्हणते, हे कोण नक्की आहेत? आता भूमीला सुद्धा प्रश्न पडलेला असतो, पण भूमीच्या प्रश्नांची उत्तरं मिळत नसतात, कारण रागिणीने सगळं फिरवून सांगितलेलं असतं. आता भूमी वरती गेलेली असते. भूमीसुद्धा फ्रेश व्हायला गेलेली असते. आता रागिणी ही यशपालला म्हणते, अरे काय हे, कसं काय करतो तू? आता यशपालने आणि रागिणीने सांगितलेलं असतं की हा यशपाल गावाला एक NGO चालवतो आणि त्याला इकडं तिकडे जायची सवय असते, त्याची फिरती वारीच असते, तो गावाला एक NGO चालवतो. आता हे ऐकल्यावर भूमीला सुद्धा प्रश्न पडला असतो. भूमी म्हणते, रागिणी आत्या, तुम्ही अजून कामावर गेला नाहीत का? त्यावेळी रागिणी म्हणते, कसं कामावर जाऊ, हा भामटा आहे, जर मी कामावर गेले तर हा सगळं तुम्हाला सांगून टाकेल किंवा तुम्हाला हा व्हिडिओ दाखवेल, त्यामुळे मला आता कामावर जाऊन चालणार नाही असं रागिणीला वाटत असतं. आता रागिणी पुरती घाबरलेली असते, कारण यशपाल हा आता रागिणीच्या मुळावर तुटलेला असतो. आता रागिणी यशपालचा कसा बंदोबस्त करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.